रामकृष्ण हरी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 2 ओवी क्रमांक 103 ते 110. अर्जुना सांगेन ऐक, येत आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख आदी करुणी, नित्य ऐसेची असोनी, ना तरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, हे रवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हालविले आणि तरंगाकार जाहले, तरी कवनके जन्मले म्हणू येतेथ. त्यांची वायूंचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट जाहले, तरी आता काय निमाले विचारी पा. आईके शरीर तरी एक, परी वयसा भेदे अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. एक कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परी देहची हान नाशे एकेकासवे. तैसी चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. अर्थ, अर्जुना आणखी सांगतो ते तू ऐक. या ठिकाणी आम्ही, तुम्ही आणि हे राजे आदी सर्व करून ते सर्व काळ नित्य असेच राहतील किंवा ते लय पावतील ही भ्रांती सोड. कारण वस्तुतः या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत. जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी मायेमुळे भासमान होतात. एरवी खरोखर जी आत्मवस्तू आहे ती अविनाशी आहे. जसे वाऱ्याने पाणी हलवले त्यामुळे ते तरंगाच्या आकाराचे झाले, तर मग तेथे कोण आणि केव्हा जन्माला आले असे म्हणता येईल? तेच वायूचे हलणे शांत झाले आणि सहजच पाणी सपाट झाले, तर आता कशाचा नाश झाला याचा तू विचार कर. आणखी असे बघ की शरीर तर एकच असते, परंतु वयोमानानुसार त्याचे अनेक अवस्था प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तूच पहा. या शरीरावर बालपण उमटलेले असते, पुढे तेच बालपण तारुण्यामध्ये नाहीसे होते. या अशा एक एक अवस्था बदलतात, पण देह तोच असतो, त्याचा नाश होत नाही. त्याप्रमाणे एका अविनाशी अशा आत्मचैतन्याच्या ठिकाणी विविध शरीरे निर्माण होतात व नाहीसे होतात. हे ज्याला समजले त्याला भ्रममूलक दुःख कधीही होत नाही. रामकृष्ण हरी.